नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होणार आहे? जे काही दुष्काळी अनुदान होतं, गारपीट झालेलं नुकसान होतं, पीकविमा होता आणि त्याच्यानंतर जे काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला हवे होते बट ते पैसे आले नव्हते. यासाठी शासनाकडून याचं प्रोव्हिजन पण करण्यात आलं होतं. GR वर GR, GR वर GR, जवळपास अवकाळीसाठी 4 GR शासनाकडून देण्यात आले. पीकविमा तर बाजूलाच राहिला. मग याच्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला हवे होते ते पैसे का डिपॉझिट नाही झाले? तर याला कारण होतं मित्रांनो, की याला कारण असं होतं की जे काही शेतकऱ्यांचे eKYC वगैरे पेंडिंग होते त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट नाही झाले. मग आता याच्यामध्ये जे काही हिंगोली जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता हे पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. तर आता पैसे येतात किती यासाठी पण शासनाकडून जी काही मर्यादा होती, 2029 फेब्रुवारीचा GR होता, याच्यामध्ये शासनाकडून जे काही शासनाकडून त्याच्या संदर्भात शेतकऱ्यांचं जे मर्यादित क्षेत्र होतं ते त्याची मर्यादा वाढवण्यात आली. जे 1 एकरावरनं 2 एकरापर्यंत याची मर्यादा वाढवण्यात आली. बागायतीसाठी याची मर्यादा वाढवली, जिरायतीसाठी, आणि परत याच्यानंतर शेतकऱ्यांना हे अनुदान कधी मिळेल असा एक सवाल उपस्थित झाला होता. मग हा सवाल आता शेतकऱ्यांना याच्यावर आता फुल स्टॉप आलेला आहे, कारण की बहुतेक शेतकऱ्यांचे पहिल्या यादीमध्ये नाव आलं नाही, अशा शेतकऱ्यांसाठी दुसरी प्रविष्ट यादी जाहीर करण्यात आली. मग या प्रविष्ट यादीनुसार जर बघायला गेलं, फॉर एक्झाम्पल हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जवळपास 6,500 रुपये हे डिपॉझिट होत आहे. तर तसेच पैसे आता इतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देखील डिपॉझिट होतील. शेतकऱ्यांना फक्त थोडासा वेळ वाट पाहायची. आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा पण एक, शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा पण एक डाऊट आहे की याचे जे पैसे ते पैसे आचारसंहितेमध्ये येतील का? तर मित्रांनो, याचं जे प्रोव्हिजन आहे हे प्रोव्हिजन सरकारने ऑलरेडी करून ठेवलंय. आचारसंहितेमध्ये शासनाला कुठला GR काढता नाही येणार, बट याच्या संदर्भातील जे काही अनुदान शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला पाहिजे बँकां थ्रू ते डिपॉझिट होणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच पैसे येतील. व्हिडिओच्या मागचं एकच कारण होतं की तुम्ही तुमच्या याद्या चेक करून घ्या, एकदा परत एकदा चेक करून घ्या. बहुतेक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होत आहे. तुमच्या पण अकाउंटमध्ये आता तर होळी आहे, होळी संपल्यानंतर तुमच्याही अकाउंटमध्ये याचे पैसे डिपॉझिट होतील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.